हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. गुड मॉर्निंग, सकाळचा टायमिंग आहे आणि आज आहे शनिवार आणि आज मी घरी आहे, त्यामुळे व्हिडिओ बनवत आहे सकाळीच. सकाळी म्हटलं तरी पण कदाचित 11 वाजलेत बरं का. आणि माझं सगळं आवरले, पूजा वगैरे आवरली, म्हटलं आता व्हिडिओ बनवावा, कारण जो मी परवा व्हिडिओ टाकलेला आहे त्याला बऱ्याच कमेंट्स आहेत त्यामुळे, आणि तसंही मी बनवतेच ना, त्यामुळं काय. तर सगळ्यात पहिलं तर सगळ्यांचे मनापासून आभार. आणि जे जे लोक नवीन असतील ना त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा. भेटू पुढे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करते. आणि एक कमेंट्स अशी होती की विचार करायला पाहिजे की मग मुलगा असा का वागतो. आणि चांगली कमेंट्स होती, असं काही नाही आहे, परंतु जे जुने लोक आहेत त्यांना नक्कीच माहिती आहे, बरोबर की नाही. परंतु ही नवीनच आहेत आणि त्यांनी कमेंट्स अशी केली की मुलं जास्ती ही होतात, तर त्यांच्या मताशी मी सहमत आहे. आणि ते ते सगळं मी बघून भोगून मी ठरवलेलं होतं की माझ्या मुलांना मी खूप असं सोडून पण देणार नाही आणि खूप धाकात पण ठेवणार नाही. मी मध्यम पद्धतीनं चालली आहे. काय मी मध्यम पद्धतीनं चाललेली आहे, कारण मी चांगल्या पद्धतीनं समजू शकते की जेवढं आपण धाकात ठेवल, जेवढं आपण हे करेल, तेवढं मुलं जास्ती बिघडतात. मी ॲग्री आहे, तुमच्या त्या मताशी सहमत आहे, परंतु मी तसं काही केलेलं नाही आहे. मी माझ्या मुलांना धाकात म्हणजे खूप सोडून पण देत नाही, मोकळं जनावर सोडल्यासारखं, आणि खूप असं वडून पण ठेवत नाही की जेणेकरून तुटल. मी मध्यम पद्धतीनं चलते आणि मध्यम ह्याच्यानी वागते. असं जर मी जर एवढी धाकात ठेवणारी असते तर आज माझे मुलं माझ्यासोबत राहिले बी नसते, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, मी जर एवढी धाकात ठेवत असते तर माझ्या मुलीनं लव्ह मॅरेज केलं नसतं आणि तेवढं मोठं दुःख मी पचवलं नसतं आणि तिला माफ केलं नसतं, बरोबर. तिच्याशी मी संबंध ठेवले नसते, बरोबर. कारण ना की खूप वेगळ्या वेगळ्या परिस्थितीमधून मी गेलेली आहे आणि मी वय कमी पण माझे अनुभव जास्ती येत, माझ्या वयापेक्षा अनुभव मला जास्ती येत. मी ज्या वेळेला उद्धंटपणाने बोलत होते माझ्या घरच्यांना, म्हणजे XYZ एखादा शब्द जरी तर मला मार भेटायचा, तर त्यावेळेला माझं वय होतं 12-13 वर्ष. आज माझे मुलं 18 वर्षाच्या पुढची आहेत.
बरं का, तुमच्या माहितीसाठी सांगते, मी एखादा शब्द बोलत होते तरीसुद्धा मला मार, तोंड फुटेपर्यंत मार भेटायचा माझ्या आईचा. आणि वडील तर काहीच बोलत नव्हते, परंतु मी अशा वयामध्ये होते ज्या ज्या टायमिंगला मला काही कळत नव्हतं, 12 ते 13 वर्ष. तर ह्या वयामध्ये मला त्या गोष्टी कळत नव्हत्या म्हणून मी ती गोष्टी करत होते. परंतु माझे मुलं मोठे आहेत त्या वयापेक्षा, माझे मुलं 20 वर्षाच्या पुढचे आहेत. मग माझ्या मुलांनी माझ्याशी असं वागणं मी स्वप्नात पण विचार करू शकत नव्हते. का करू शकत नव्हते? आणि त्याच्या मागचं विचार करण्यासारखं काही नाही आहे ताई, की ती असं का वागतो ह्याच्यावरती विचार करण्यासारखं काही नाही आहे की ते त्यांचं त्यांच्या त्या खानदानात पद्धत आहे, त्यांच्या त्या खानदानात पद्धत आहे. त्यामुळे जुन्या लोकांना नक्कीच माहिती आहे आणि मी सांगितलेलं आहे, पण तुमच्या माहितीसाठी सांगते की त्याच्या खानदानामध्ये त्याचा बाप स्वतःचा, त्याचा चुलता स्वतःचा, आईला रंडे, छिनाल, डंगरे, बरं का, आईला बोलण्याची पद्धत, तुझी आई घाल तिकडं डंगरे, बहिणीला शिव्या देण्याची पद्धत, तुझ्या आईच्या पुढचं समजून घ्या आता तुम्ही, बहिणींना शिव्या देण्याची पद्धत स्वतःच्याच आईवरून. आणि आई जर काही भांडण असं यांचं भावाचं बहिणीचं कुणाचं लागलेलं आणि मध्ये जर आली ना तर सरक ये डंगरे, तुझी आई घाल तिकडं, ही अशा पद्धतीचे भाषा वापरणारे स्वतःच्याच आईला आणि बहिणीला हे लोक असे आहेत. तर भाऊजाईला शिव्या द्यायच्या, मला मी बायको आहे, बायकोला कशा शिव्या देत होता तो, छिनाल रंडे, हलकट रांडे, आणि आईवरून तर विचारायची सोय नाही, किळस यायची, असं वाटायचं की ह्याचा नरडीचा घोट घ्यावा बरं का, आईवरून अशा शिव्या तुम्हाला द्यायचा. ह्या सगळ्या गोष्टी मी कित्येक वर्ष, 14 वर्ष बघितल्यात बरं का, त्यांच्यासोबत 14 वर्ष राहून मी त्या गोष्टी बघितल्या. त्यामुळं मी एक नाही एक गोष्ट त्यांची मला माहिती की ती लोकं कुठल्या राक्षस, ते फक्त माणूस म्हणून जन्माला आलेत ना धर्तीवरती, एवढाच त्यांचं काम आहे, नाहीतर ते राक्षस आहेत, राक्षस. कारण जे स्वतःच्या आईची बहिणीची इज्जत करू शकत नाही ती बायको तर लांबच राहिली आणि बायको मूल्य लांबच राहिले. तर त्याच खानदानाचं माझा मुलगा आहे, बरोबर. परंतु मला कुठेतरी वाटत होते की असं काही नसतं, रक्त वगैरे असं काही नसतं, की ज्यांनी जन्म दिलाय, ज्यांनी लहानाचं मोठं केले, पालनपोषण केले, त्यांचे संस्कार महत्त्वाचे असतात. आणि माझा मुलगा असा नाही करणार, माझा मुलगा असा वागणार नाही माझ्याशी, असं मला वैयक्तिक वाटायचं.
परंतु ते काही काही काळाने सिद्ध व्हायला लागले की नाही, माझा तो चुकीचा गैरसमज आहे की मी जन्म दिलाय तर माझे गुण त्याच्यात आले असतील, हे चुकीचं आहे. मी 9 महिने 9 दिवस त्याला माझ्या गर्भात वाढवले तर त्याच्यावर माझा काहीतरी गुण पडले असतील असं मला वाटायचं. आणि त्या गोष्टीमुळं मला असं पण वाटायचं की नाही, माझा मुलगा नक्कीच त्याच्यासारखा बनणार नाही बरं का. परंतु काही गुण मी म्हणणार नाही सगळेच गुण त्याचे आलेत, काही गुण त्याचे आहेत ही मी बी मान्य करते आणि त्यांना बी मान्य करावं लागेल की हा. आणि आजूबाजूचे जे त्यांच्या आजूबाजूचे लोक आहेत ना, नातेवाईक आहेत त्यांचे, त्यांना नक्कीच माहिती की मी जे बोलते ते खरं आहे का नाही आणि ते लोक तसे आहेत का नाही आणि ती लोकं त्यांच्या आईसोबत बहिणीसोबत तसं वागतात का नाही हे सगळ्यांना माहिती. आणि मी तर 14 वर्ष तिथं राहिली आहे आणि माझी मुलं पण तिथं थोडे तरी लहानाचे मोठे झालेले आहेत, त्यामुळे थोडे तरी संस्कार गुण पडणारच की, बरोबर की नाही. तर ताई, विचार करण्यासारखं काही नाही आहे की विचार करायला पाहिजे की मुलगा असा का वागतो, असं काही नाही आहे. कारण त्याच्या जे आत आहे ना तीच त्यांचं खूप घाण आहे. रक्त खानदान म्हणतात ना, बापावर गेला आईवर गेला, तर हा तसाच आहे, बापावर गेलाय. आईची इज्जत न करणं, आईचं न ऐकणं, आईला उद्धंटपणाने बोलणं. फक्त फरक एवढाच राहिला बरं का की माझ्या मुलाने मला शिव्या देणं आणि बहिणीला शिव्या देणं, नाहीतर बाकी तर गुण मानसिक त्रास देणं, न ऐकणं, मी सुधारणारच नाही म्हणणं, मी असाच आहे, मी बदलणारच नाही आहे, मी जसा आहे तसा आहे, मी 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 मी, त्याच्यासारखंच एकतर घरात बसून राहायचं, बाहेर पडायचं नाही. आणि बाहेर जर पडलं तर परत वापस यायचं नाही लवकर, अशी ह्यांची पद्धत आहे. आणि हां, काही गुण चांगले आहेत त्याचे, मी सांगते. माझ्या मुलाची एक घाण माझ्या मुलामध्ये आली नाही, त्याच्यासाठी मी खरंच मनापासून देवाचे आभार मानेन की माझ्या मुलामध्ये ती संस्कार देवाने येऊ दिले नाहीत त्याचे, की जो तो मुलींच्या मागे लागणं, मुलींना फसवणं, प्रत्येक मुलींची टेस्ट बघणं, प्रत्येक बायकांची टेस्ट बघणं, प्रत्येक म्हणजे असा कुत्रासुद्धा म्हणायचं नाही, ते कुत्र्याला सुद्धा लाजवल, डुक्कर असतो ना डुक्कर, जी इथं तिथं तोंड घालत फिरत असतो, ते संस्कार माझ्या मुलामध्ये नाही आहेत, ही मी स्वाभिमानाने सांगू शकते की सगळेच गुण त्याचे आलेत मी असं मान्य पण करणार नाही. की ही गोष्ट नक्कीच खरी आहे की माझ्या मुलामध्ये त्याचे ती गुण आलेले नाही आहेत की 17 जणांची टेस्ट बघणे.
आज बी माझा मुलगा 18 वर्ष होऊन गेलेत त्याला, अजून पण त्याच्या मैत्रिणी आहेत, पण गर्लफ्रेंड हा प्रकार त्याच्या नाही आहे आयुष्यामध्ये. आणि जरी असेल तरी मला काही त्याच्याशी फरक पडत नाही, मला मान्य असेल तरीसुद्धा. परंतु मी त्याला फक्त एकच गोष्ट सांगितलेली आहे, जिच्यावर प्रेम करायचं ती बायकोच असली पाहिजे आणि शेवटपर्यंत तिच्यावरच करायचं, ना की घरात बायको आणि बाहेर तोंड मारत फिरायचं. हा जर प्रकार करशील त्या दिवशी पहिली ती बायको बोलण्याच्या पहिली तर ना मी कुत्र्यासारखी झोडणारी असेल. आणि हे खरं आहे आणि तुम्ही बघणारच आहेत, कारण मी मरेपर्यंत सोशल मीडिया सोडणार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसणार आहेत, कळणार आहेत, बघणार आहात तुम्ही. त्यामुळे मी जी बोलते तीच करत असते आणि मी जशी आहे तशी आहे. परंतु एक गोष्ट आहे की ज्या चांगले गुण आहेत मी ती पण मान्य करते आणि वाईट गुण आहेत, वाईट गुण एकच आहे, एकच आहे की तो ऐकतच नाही, पहिला मुद्दा. आणि तो डायरेक्टली मला म्हणतो मी सुधारणार नाही, मी असाच आहे आणि मी असाच राहणार, बदलणार नाही. करू नको म्हणल ती करायचं. ज्या गोष्टी नाही आहेत चांगल्या त्या गोष्टी आधी करायच्या. मग विचार करा, प्रत्येकाच्या मध्ये हे गुण असतात काय की चांगलं कधीच पटकन घेतलं जात नाही, वाईट पटकन घेतलं जातं. आता मी हेडफोनचं किती दिवसापासून मी सांगत आहे की तो हेडफोन काल रात्रीसुद्धा हेडफोन घालून त्यानं झोपला होता. मी त्याचा आज हेडफोन काढून घेतलेला आहे, लपवून ठेवला. तो मला सकाळी जाताना दे मला, दे मला, दे मला, म्हणलं डोकं फिरवू नको, आता नाही संध्याकाळी लावून झोपणार नाही. मी कित्येक महिन्यापासून ओरडतीये तर तू करत नाहीये, तू आता एका रात्रीत करणार आहे. तर ह्या गोष्टी आहेत. जो मोबाईल चार्जिंगला लावून अजून बी त्याचा यूज करणं आहेच, मोबाईल चालू ठेवून कानात हेडफोन घालून झोपणं अजून बी त्याचं चालूच आहे. तो कुठल्या गोष्टी करू नको म्हटलं तरी ते करायच्या, ह्या गोष्टी त्याच्यामध्ये खराब आहेत. आणि राहिला प्रश्न मला दुखवायचा, माझ्या डोळ्यात पाणी येण्याचा, तर तो जेव्हा उद्दंडपणाने बोलतो ना, तो जेव्हा उद्दंडपणाने बोलतो तेव्हा मला नक्कीच दुःख होतं. माझं ऐकत नाही तेव्हा पण मला जास्ती दुःख होतं. दुःख का होतं तुम्हाला ते पण सांगते की यार उलटं बोलतात ही लेकरं. आईला आवाज चढवून बोलणं, आईचं न ऐकणं, आईला मानसिक त्रास होईल असं वागणं हे कितपत योग्य आहे आणि का वागावं असं?
तुम्हीच सांगा बरं. मी असं पण नाही आहे की सततच टोकत राहते, काही वेळेला मी सोडून पण देते. पण तुम्हाला सांगू का, गप्प बसलं तरी त्याला कळत नाही. स्वतःच्या मनानंच तो शहाणा नाही आहे की आपण चिडलंय, गप्प बसलं, सोडून दिलं तर किंवा मम्मी चिडती ह्या गोष्टीमुळं आपण ह्या गोष्टी नाही कराव्या, परंतु नाही, त्या गोष्टी करणारच. आणि राहिला प्रश्न, एक कमेंट्स अशी पण होती की थोडे दिवस त्याला बोलू नको. सगळं प्रयत्न करून बघितले मी. एका घरामध्ये राहून कसं शक्य आहे की आपण बोलू नाही शकणार? आणि घरात आहेत आम्ही दोघंच फक्त, बरं का, तुमच्या माहितीसाठी सांगते, घरात आम्ही दोघंच आहोत आणि बिना बोलता राहणं, तरी पण मी खूपदा असं केले, बिना बोलता त्याच्याशी राहिले तरी पण तो चार वेळा जर काय आपल्याला विचारायला येत असेल, मम्मी हे कुठं आहे, मम्मी ते कुठं आहे, तरी पण मी कधी कधी रिप्लाय देत नाही, नाही बोलत, पण त्याला तरी फरक पडत नाही. तुम्हाला खरं सांगते, मी त्याला नाही बोलले तरी त्याला काही फरक पडत नाही, कारण त्याला बोलणारे भरपूर आहेत, बाहेरचे मित्र परिवार सगळे भरपूर आहेत. त्याला आई असण्यानं नसण्याने काहीच फरक पडत नाही आणि पडणार पण नाही. आणि हे माझ्या मुलांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे, दोघांनी, मुलीनं पण आणि मुलानं पण, की माझ्यामुळं त्यांचं काही अडत नाही. एवढे मोठे मोठे निर्णय, अख्ख्या आयुष्याचे निर्णय घेतात, त्यांचं माझ्यामुळं काहीच अडत नाही. मी ह्या जगात असले तरी नसले तरी सुद्धा त्यांचं काही अडणार नाही आणि हे मला फुल गॅरंटी. त्यामुळं माझं कर्तव्य होतं आणि जे आहे ते करत राहणार आहे. आता इथं कसं आहे की मी कोणाशी बोलून असं म्हणजे नाही का, जे चार गल्लीमध्ये फिरून ह्याच्या त्याच्या घरात जाऊन चार बायकांमध्ये कुचकुच करत बसतात, ते मी करू शकत नाही. आणि मला जास्त त्रास होतो म्हणून मी इथं व्यक्त होते. आणि जर तुम्हाला चुकीचं वाटत असेल तर यापुढं होणार पण नाही, बरोबर की नाही? कारण ना आहे, त्रास होतो, आई नाही आहे, आई असली तर आईला सांगितलं असतं, बरोबर की नाही? पण आई नाही आहे, बहीण होती ती पण ह्या जगातून गेली, तुम्हाला सांगितलं. आता बोलणार आणि सांगणार राहिले कोण माझं? म्हणून मी इथं व्यक्त होते काही गोष्टी, आणि काही गोष्टी मी मुलीला शेअर करायचे, परंतु आता मुलीला सुद्धा मी तुम्हाला खोटं बोलत नाही, का खोटं बोलणार? ज्या दिवशी बोलणार त्या दिवशी मी तुम्हाला नक्कीच सांगणार की तिनं मला बोलली, परंतु आत्तापर्यंत ना मी तिला बोलले, 3-4 महिन्यापेक्षा जास्ती झालं असेल तुम्हाला माहिती, 6 महिने होत आलेत मुलीला मी बोललेली नाही आहे, तिनं मला बोललेली नाही. परंतु प्रत्येक वेळेला मी सगळ्या गोष्टी सोडून द्यायचे, परंतु ह्या वेळेला दुसऱ्यांच्या समोर अपमान केलेला आहे आणि तिला त्या गोष्टीची जोपर्यंत जाणीव होत नाही तोपर्यंत आताही आई झुकणार नाही, कारण आईला पण स्वाभिमान असतो, आईला पण इज्जत असते आणि मला आहे. मी आतापर्यंत स्वाभिमानाने जगलेली आहे. मी आता का लेकरांच्या पुढे हात टेकायची वेळ आणली लेकरांनी मला, आणि खरोखर टेकल्यात, परंतु नाही, एवढी हलकी नाही आहे मी की मोडून पडत नाही. मी कणखर बनण्याचा प्रयत्न करते आणि वेळ लागेल काही गोष्टीला, कारण एवढ्या इझिली माणूस बदलणाऱ्यातली मी नाही, इतक्या पटकन क्षणात बदलणाऱ्यातली मी नाही. मी आत्तावर इतक्या वर्षापासून मला एवढं सगळं त्रास व्हायचे, ही व्हायचे, मी कधी स्वतःमध्ये बदल नाही केला. परंतु आता मला कुठंतरी जाऊन वाटतंय मुलांसाठी नक्कीच ह्या गोष्टी माझ्यामध्ये बदल झाला पाहिजे. मी कठोर वागण्याचा प्रयत्न करतीये, मी माझ्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करते, मी गप्प राहण्याचा प्रयत्न करते, कधी बोलतीये, कधी सोडून देते, ह्या सगळ्या गोष्टी मी करायला लागली. फक्त मी तुम्हाला इथं दाखवत नाही, शेअर करत नाही म्हणून काय झालं. आणि राहिला देवाची सेवा करायची, तर मी मंदिरामध्ये जाऊन जप, तिथंच बसून मी जप वगैरे करून येते. हे सांगायच्या गोष्टी नसतात किंवा दाखवायच्या गोष्टी नसतात की मी किती काय करते, बरोबर की नाही. तर ज्यांनी मला चांगलं सगळ्यांनी सांगितले, चांगल्या कमेंट्स आल्या, त्याच्याबद्दल मनापासून तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद की तुम्ही समजून घेतलं मला. मागच्या वेळेससारखं तुम्ही काही लोकांनी मला मागच्या वेळेला खूप घाण कमेंट्स केल्या होत्या, मुलाची बदनामी करते, मुलीची बदनामी करते, याव करते, त्याव करते, पण असं नाही आहे. कारण ज्या ज्या आई ह्या परिस्थितीमधून चालल्यात त्यांना नक्कीच माहिती असणार आहे माझं दुःख काय आहे, आणि सगळ्यांनी माझं दुःख समजून घेतलं त्याबद्दल खरोखर मनापासून तुमचे आभार. आणि मी ही जे आत्ता तुम्हाला जे काही सांगितले ना, हे 101% खरं आहे की मी बदलण्याचा प्रयत्न करत आहे. आणि एका घरात राहून बिना बोलता राहूच शकत नाही तो जर 4 वेळा बोलायला येत असेल, आणि आम्ही दोघंच घरामध्ये राहतो. पहिला मुद्दा, मला त्याची गरज पडते, त्याला माझी गरज पडते, काहीतरी विचारायचं असतं, मला काहीतरी सांगायचं असतं, त्यामुळे त्या गोष्टी होतातच किती जरी नाही म्हणलं तर. आणि माझ्या डोक्यामध्ये एक प्लॅन आहे जो मी केलेला आहे आणि मी तो सक्सेस करणारच. आणि ज्या वेळेला करणार त्या दिवशी तुम्हाला मी नक्कीच ते गोष्ट सांगून करणार, कारण मी आत्तापर्यंत जी बी काही केले ना त्या प्रत्येक गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि इथून पुढं पण. पण आत्ताच जर मी सांगितलं तर तो अलर्ट होईल, म्हणून मी ती गोष्टी इथं आत्ता शेअर करणार नाही. ज्या दिवशी मी करल त्या दिवशी तुम्हाला नक्कीच सांगून करल. तर असं आहे की समोरच्याला आपली किंमत असावी अशी अपेक्षा नाही आहे माझी, फक्त इज्जत करावी एवढीच अपेक्षा आहे. कारण की ती एक तुमची आई आहे, तिनं तुम्हाला जन्म दिला आहे, लहानाचं मोठं केले, चला ठीक आहे, तुमच्यासाठी ती झिरो आहे का, तर ती तिचं कर्तव्य होतं. तुम्ही काही तिला पैदा करा म्हणून सांगितलं नव्हतं, तुम्ही तिला लहानाचं मोठं करा म्हणून सांगितलं नव्हतं, परंतु ती तिचं कर्तव्य तिनं पूर्ण केलं.
एवढ्याच छोट्याशा गोष्टीचा सन्मान करा फक्त, की तिनं तिचं कर्तव्य पूर्ण केले, तुम्ही तुमचं कर्तव्य पूर्ण करा, फक्त तिचा अपमान करू नका, तिला ओरडून बोलू नका आणि तिला दुःख होईल इतपत उलट बोलू नका, फक्त एवढंच म्हणणं आहे माझं. आणि आईच काय, बापसुद्धा, बापाला सुद्धा तेवढीच इज्जत दिली पाहिजे, परंतु बाप त्या लायक असला पाहिजे, ना की स्वतःची मुलं असून माझी मुलं नाही आहेत आणि त्यांचं पालनपोषण करत नाही, त्यांची जिम्मेदारी घेत नाही, अशा बापाला चपलेच्या पलीकडेच ठेवायचं, त्याची किंमत करायची नाही. पण जो तुमच्यासाठी रात्रंदिवस तुटतो, रात्रंदिवस राबतो, कष्ट करतो, रक्ताचं पाणी करतो आणि तुम्हाला दोन घास खायला घालतो, तुमची जिम्मेदारी घेतो ना, आणि तो बाप म्हणून त्याचं सगळं कर्तव्य पार पाडतो, त्या बापाचा सुद्धा तेवढाच हिस्सा आहे आणि तेवढाच मान आणि सन्मान केला पाहिजे. मी असं म्हणणार नाही, कारण काही ठराविक गोष्टी ज्या माझ्याशी निगडीत आहेत, माझ्यासोबत ज्या घडल्यात, मी फक्त तेवढ्यापुरतंच बोलत असते. माझा बोलण्याचा उद्देश सगळ्यांसाठीच नसतो, सगळ्याचेच मुलं असे असतील, सगळ्याच्याच मुलांनी असं वागावं किंवा असं असं मी म्हणत नाही आहे, परंतु काही गोष्टी अशा असतात बघा तुम्ही की काही नालायक लोक, काही नालायक बाप असतात तसे जिम्मेदारी सोडून पळतात, जिम्मेदारी घ्यायची नसते, स्वतःच्याच मुलांना माझी मुलं नाही आहेत म्हणायचं, पालनपोषण करायचं नाही, त्यांना ती कसे आहेत हे विचारायचं नाही. अशा माणसांपासून ठीक आहे, अशा माणसांना तुम्ही चपलीच्या पलीकडेच ठेवलं पाहिजे, बरोबर की नाही? परंतु जे तुमच्यासाठी सगळं करतायत तरीसुद्धा तुम्ही त्यांना विचारता आमच्यासाठी काय केलं, आणि हे कुठंतरी चुकीचं आहे यार. जी आज मी भोगते, प्लीज मी हात जोडून सगळ्याच मुलांना सांगते, जे जी माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना मी सगळ्यांना मुलांना सांगते, हे बघा सगळं भेटेल, आईवडील भेटणार नाहीत. आणि आईवडिलांचा किती जरी चुकीचे तुम्हाला वाटत असले तरी आईवडील चुकीचे नसतात आणि आईवडिलांचा अपमान करू नका, फक्त एवढंच सांगत माझं. काही करा परंतु आईवडिलांना उलट बोलणं, अपमान करून बोलणं आणि त्यांच्या भावना दुखावतील, तुमच्यामुळं त्यांच्या डोळ्यात पाणी येईल असं करू नका. बाकीचं तर तुम्ही सगळं मोठं झाल्यावर करणारच आहे. काय मोठे झाल्यानंतर तुम्ही उद्धटपणाने बोलणार आहे, शिव्या घालणार, मारहाण करणार, वृद्धाश्रममध्ये नेऊन सोडणार, हे तर प्रकार खूप सारे घडत आहेत, बरोबर. आणि मी बरेच असे डोळ्यांनी स्वतःच्या बघतीये की आईवडिलांचे काय हालत आहेत, परंतु ते बघण्यात आणि स्वतः भोगण्यात खूप फरक असतो.
म्हणून मी कधी कुणाला जज करत नाही बिना स्वतः अनुभव घेता. मी असं, ही असंच आहे, ते तसंच आहे, मी असं कधीही म्हणत नाही, कधीही नाही. जोपर्यंत मी स्वतः आज त्या परिस्थितीमधून जाते, माझे मुलं उद्धंटपणाने बोलतायत, माझ्या मुलांना माझी गरज नाही किंवा उलट बोलतायत, माझं ऐकत नाही, ह्या गोष्टीचा मला जास्ती त्रास होतो. तर मला आज कुठंतरी जाऊन वाटते की यार ते लोक सांगतायत तर नक्कीच किती त्रास होत असेल त्यांना. त्यांचं तर खूप बिकट परिस्थिती आहे, खायला देत नाहीत, सून त्रास देते, मुलगा ऐकत नाही, मुलगा पण वृद्धाश्रमपर्यंत नेऊन सोडतो, रोडवर सोडतो, शमशानभूमीपर्यंत. एक तर अशी म्हातारी होती बघा तुम्ही, मागे 3-4 वर्षापूर्वी कंटिन्यू ती न्यूज चालत होती, काय अक्षरशः शमशानभूमीत मुलांनी नेऊन सोडलं होतं आईला, जिवंत आईला शमशानभूमीमध्ये. विचार करा की काय दुनिया आहे यार खरंच. फक्त आपण माणूस म्हणून जन्माला येतो एवढंच आहे का? नाहीतर आपल्यामध्ये जर असे गुण असतील तर आपण राक्षस म्हणावं लागेल, बरोबर की नाही? तर चला, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच भेटलं असेल. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपापली काळजी घ्या. ज्यांनी ज्यांनी चॅनलला सपोर्ट करा, ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद मनापासून व्हिडिओ बघितल्याबद्दल.